नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता खाजगी संस्था देणार ड्रायव्हिंग लायसन्स, एक जूनपासून नवीन नियम लागू, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे ड्रायव्हिंग लायसन्सबाबत काय आहे नवीन नियम एक जूनपासून ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा. आता खाजगी संस्था देणार ड्रायव्हिंग लायसन्स, एक जूनपासून नवीन नियम लागू. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी वाहन चालकाला लेखी परीक्षेपासून ते वाहन चालवण्याची चाचणी द्यावी लागते. या सर्व प्रक्रियेत आठवडा तर नक्कीच निघून जातो, परंतु आता वाहन चालकांची या सर्व प्रक्रियेतून सुटका होणार आहे. त्यानुसार आर टी ओ कार्यालयात जाऊन व्यक्तींना ड्रायव्हिंग चाचणी देण्याची गरज पडणार नाही. खाजगी संस्थांना चाचण्या घेण्यास आणि प्रमाणपत्र देण्यास सांगण्यात आले आहे. बघा पुढे काय माहिती आहे. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय ड्रायव्हिंग लायसन्स बाबतच्या नियमात मोठे बदल केले आहेत. हा नियम येत्या एक जूनपासून लागू होणार आहे. या नव्या नियमानुसार वेग मर्यादेपेक्षा अधिक वेगाने गाडी चालवली तर चालकाला एक हजार ते दोन हजार रुपयापर्यंतचा दंड भरावा लागेल. तसेच एखादा अल्पवयीन व्यक्ती वाहन चालवताना पकडला गेल्यास त्याला पंचवीस हजार रुपये दंड भरावा लागेल. इतकेच नव्हे तर ज्या व्यक्तीचे वाहन आहे त्या व्यक्तीचे ड्रायव्हिंग लायसन्स रद्द केले जाईल. या नियमानुसार अल्पवयीन मुलांना ड्रायव्हिंग लायसन्स काढता येणार नाही. पहा पुढे. यासह खाजगी दुचाकी वाहन चालक प्रशिक्षण केंद्राकडे किमान एक एकर जमीन असायला हवी. मोटार वाहन चालक प्रशिक्षण केंद्राकडे दोन एकर जमीन असायला हवी. याबरोबर वाहन चालकांच्या चाचणीसाठी आवश्यक सुविधा प्रशिक्षण केंद्राकडे असायला हव्यात. दरम्यान प्रशिक्षण केंद्राकडे प्रशिक्षकाकडे हायस्कूल डिप्लोमा गरजेचे आहे गरजेचे असेल. तसेच त्यांच्याकडे किमान पाच वर्षाचा वाहन चालवण्याचा अनुभव असायला हवा. प्रशिक्षकांना बायोमेट्रिक्स आणि माहिती तंत्रज्ञान प्रणालीशी संबंधित सर्व माहिती असायला हवी. या सर्व बाबी तपासूनच प्रशिक्षकांची निवड केली जावी. या सर्व नियमांमुळे अपघाताचे प्रमाण कमी होईल, तसेच लहान मुलांकडे गाडी देण्याच्या प्रमाणातही होईल अशी शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. बघा, एकूणच या ठिकाणी खाजगी संस्थांकडून मिळणार ड्रायव्हिंग लायसन्स, एक जूनपासून ड्रायव्हिंग लायसन्स संदर्भात नवीन नियम लागू होणार. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय ड्रायव्हिंग लायसन्सच्या बाबतीत नियमात मोठे बदल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत.
अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.